रामकृष्णारी. आज जरी आमच्या डॉक्टर शांताराम काळणे साहेबांचा वाढदिवस असला तरी पण माझ्या आईला पहिलं भेटणं हे माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. माझा अमोल पण आला. अमोल, तो चेहरा चमकतोय तर इकडे की माझ्या बाळा. अमोल काय चकाकतोय, लय चकाकतोय अमोल. त्याचं ते ओम नमः शिवाय त्याच्या आईनं आणलंय त्याला, त्याच्या आईनं आणलंय त्याला ओम नमः शिवाय. आता त्याला माळ घालायची बाकी आहे. असं त्यानं छत्रपती काय होते ना, शिवशंकर झालेला आहे माझी आई. बरं, मला आता इथं आई भेटली ना.
तुझ्या कपाळ मी लिवलं नाही काय.
असू दे का, तू जशी आहे ना माझी आई मला भेटली, मला बरं वाटतं. आई, कुठला अभंग बोलूया आपण? जरा बोल, एक एक अभंग बोलले. हा, धन्य आज दिन
धन्य आज दिन, संताचे दर्शन झाले, संताचे दर्शन.
झाले संतांचे, झाली
पापा तापा तुटी, गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
दैन्य झाले समाधान,
झाले समाधान.
पायी
पायी विसावले मन, पायी विसावले मन.
झाली
झाली पापा तापा तुटी, गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
दैन्य तुका म्हणे,
तुका म्हणे शेषा,
तुका म्हणे आले घरा,
तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
तोची. हा,
अच्छा, तुका म्हणे शेषा हेच
जागे करा ऋषिकेश. हा, तू कुठलं पण अभंगाला कुठलं पण चरण नाही जोडते माझी आई.
तुका म्हणे शेषा जागे करा
हा, तुका म्हणे शेषान जागे करा ऋषिकेशा.
ऋषिकेशा.
तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा.
खऱ्या देवाला.
तसं आहे बरं. मला माझी आई आणि ह्या आईचा आहे ना अभंगाचा पाठ.
अरे मला
आई, एखादी बारकी गवळण म्हणकी गावात. हा, रामकृष्णारी. आज शांतारामचा वाढदिवस आहे ना, म्हणून एखादी गवळण त्याच्या आशीर्वादाला म्हण. हा, गवळण कुठे तुझ्या मुखातला एक शब्द आला तरी समाधान आहे. आज माझ्या आईला मी भेटलो, मला ह्यात लय आनंद आहे. आपला दिवस आज सार्थकी लागला बरं का भावा. थोरल्या आईला आपण भेटलो. हा,
त्याला त्याला वाटते का बा ह्याला जाईल.
हे देवा, नाही आज आज नाही.
नाही तू तीन वाजता असू दे ती सोडती.
हा हा, एक, हा एक बघा गवळण
आता कोणचं देण्यात येत नाही ना लवकर.
कुठले तर रामकृष्ण हरी करके. हा
यशोदे तुझा नंद लाला, यश.
हा.